Good morning everyone, कसे आहात तुम्ही? होप सो खूप छान असतील. तर आज आहे बुधवार. तर आता आजचा मस्त दिवस असा सुरू झाला आहे. आता वाजले 8:30. तर माझी अंघोळ वगैरे पूर्ण मी फ्रेशन अप झाली आहे अँड मी ठेवलं आहे आता चहा. हा तर मस्ट सकाळ सकाळ उठल्या उठल्या मला लागतोच आंघोळीनंतर. तर आता मी चहा पिईल आणि मग नाश्त्याची तयारी चालू करते. होपसो तुमचा पण चहा झाला असेल आणि तुम्ही पण माझा काल रात्री टाकलेला vlog बघत असेल आता ब्रेकफास्ट खाता खाता. चला मग थोड्या वेळातच भेटते तुम्हाला.
स्कायू नाश्ता करतोय, हे बघा. खाऊन दाखव बाबू, भूक लागली आहे बोलतो मम्मा मम्मा. आज काय बनवलं आपल्या स्कायूला आवडते शेव, शेव गोड शेव बनवले. कसं असतं, मुलांना रोज वेगवेगळा नाश्ता दिला ना ते पण आवडीने खातात ना बुब्बू. चला मी याला भरवते अगोदर. हो, ही प्लेट आहे स्कायूची. तर स्कायूसाठी मी बनवलं आहे अंडा करी. त्याला आहे ना फोडून अंडा नाही आवडत, तर मी त्याला वेगळं बॉईल केलं आहे एग. आणि भाकरी, भात आणि हे आहे टमॅटो. तो हा आहे स्कायूचा लंच. आज जेवणमध्ये आहे हे ग्रेव्ही आहे एगची, ते अंड फोडून करतात तसं. ही चपाती आणि हा रात्रीचा राहिलेला सोयाबीन राईस. आणि ही माझी प्लेट, मी भाकरी खाते आणि अंडा ग्रेव्ही. स्कायू, तू काय करतोय? ऑफिस करतो, डॅडीसारखे ऑफिस. हा स्कायूला जुना लॅपटॉप दिलेला जो बंद होता, त्याने किती सारे बटन्स काढले बघा. ऑफिस करतोय स्कायू, ऑफिस. पिलो आणू, हा मानते.
हो, तर आता झाली आहे संध्याकाळ. तर आता आमचा चहा वगैरे तर झाला आहे माझा आणि अभिचा. तर आता स्कायू उठला आहे, तर स्कायूसाठी आता नाश्ता बनवायचा आहे. तर मी या स्कायूसाठी हे रागी सत्व बनवते, म्हणजे नाचणी सत्व ते बनवते आणि तुमच्याबरोबर मस्त शेअर करते की मी स्कायूला रागी सत्व कशी म्हणजे देते. सो मी 3 चम्मच हे मोठे नाचणी सत्व घेतले. त्यामध्ये आता मी एका वाटीमध्ये घेतले, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्या पाण्यामध्ये मिक्स करणार नाचणी सत्व, कारण की हे नाचणी सत्व चांगलं मिक्स करायचं, नाही तर ते गोळे गोळेमध्ये गाठोड्या होतात.
म्हणजे असे गाठ होण्यासाठी पहिला आपण चांगलं पाणीमध्ये त्याला मिक्स करायचं, एक जीव करायचा. सो हे तर झालंय आता. तर आता गॅस ऑन नाही करायचा, गॅस ऑन नाही करायचा. एक कढई ठेवायची, त्यामध्ये मी पावणा ग्लास दूध टाकलंय, पावणा ग्लास दूध. त्यामध्ये हे सगळंच मिक्स करायचं. आता हे नाचणी सत्व आहे जे मी पाण्यामध्ये मिक्स केलेलं, ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. गॅस ऑन नाही करायचा, पहिला हे सगळं टाकून घ्यायचं. खूप इझी अशी रेसिपी आहे आणि लगेच बनते. ही ड्रायफ्रूटची 1 चम्मच पावडर, ही वेलचीची थोडी पावडर, ही ड्रायफ्रूटची पावडर मी घरी माझी बनलेलीच असते स्कायसाठी. आणि हा फक्त अर्धा चम्मच साखर. हे तुमच्यावर आहे की तुम्ही साखर टाका या गूळ टाका. मस्त असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस ऑन करायचा. खूप इझी अशी रेसिपी आहे आणि मेन तर मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. ह्याच्यामध्ये एवढं कॅल्शियम असतं की आहे ना, तुमच्या दूध, आपण दूध दिलं त्यामध्ये पण एवढं नसतं तेवढं हे नाचणीमध्ये, नाचणी सत्वामध्ये असतात. तर हमखास तुम्ही तुमच्या मुलाला वीकली ॲटलीस्ट 3दा 4दा तरी द्या. म्हणजे मी तर मोस्टली चारदा 5दा तर देतेच, कारण की स्कायचा 2 टाइम नाश्ता असतो तेव्हा 5 वेळा तर वीकली मी देतेच. रोज दिलं तर तरी पण खूप चांगलं आहे. ह्याला तुम्ही असं गोड ह्याच्यामध्ये पण बनवू शकता अँड आयदर तुम्ही सॉल्ट टाकून पण बनवू शकता. पाण्यामध्ये नाचणी सत्व मिक्स करून घ्यायचं, त्याची रेसिपी सांगते. पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं नाचणी सत्व आणि हे कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आणि त्यामध्ये मीठ टाकायचं, बस, that's it. आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं तूप टाकणार आहे. मी तर तुम्हाला बोलेल की तुम्ही जेवढं पण नाश्ता बनवता त्यामध्ये एक एक चम्मच तरी मुलाला तूप जायलाच पाहिजे. हे असं फिरवतच राहायचं. Yes baby, wait mamma कमी. हे म्हणजे 2-3 मिनिटांमध्ये तुमचं बनून जातं.
सो आता हे होत आलंय, तर मी गॅस बंद करेन. 2 मिनिटामध्येच होऊन जातं. सो स्काईचं नाचणी सत्व मी आता त्याला भरवते. त्या डायनिंग चेअरवर आम्ही त्याला बसवलं. हां, काय हो, ते बघ काय बेबी, वाव, नाईस आहे ना? खाऊ नाहीच झालाय. व्हेरी गुड. स्कायचे बुक्स कुठे? बुक्स.
हाय एव्हरीवन, आता संध्याकाळ झाली, माझी शिफ्ट झाली, जेवलो आणि जेवण झालं आणि म्हटलं चला थोडं रेकॉर्ड करू काहीतरी आजच्या दिवसापुरतं. बघितलं तर हे बघा, आज काहीतरी शोधतोय बहुतेक. त्याचं काहीतरी काय काय खेळणं पडलं काय तिकडे? काय शोधतोय? बुब्बू बुब्बू शोधतोय. ओ my God, तर काहीतरी बुब्बू किंवा किडा असं बघतोय, शोधतो भेटतंय का. आणि ही मम्मा त्याची भरवते. अरे ओ व्हेरी गुड, पकड त्याला, पकड, डोळ्यात जाईल ना.
पकड.
हा उलटी आहे पण
नो नो, खाली किडा.
त्याच निमित्ताने खातोय. जेवण थोडंफार जात आहे घरात बसून नॉर्मल असं बेडवर. म्हणजे फिरायला तो असंही नाहीच लागत त्याला. तो घरातल्या घरात खुर्चीमध्ये त्याचं जे चेअर आहे त्याच्यावरती बरोबर जेवतो.
तेव्हा
आणि जास्तीत जास्त बुक्स नाही तर असं काय दिलं तर ओके, बाकी तो जेवतो, त्याचा काय असा प्रॉब्लेम नाही की आता आमच्या इकडे त्याच्या बरोबरची 2-3 मुलं आहेत, त्यांना कसं ते रोडवरती फिरूनच त्यांचे आईवडील भरवतात खूप सारे. पण ह्याला नाही तशी सवय लावली, ह्याला आधीपासूनच चेअरमध्ये बसायची आणि खेळणी किंवा बुक्स देऊन हे करण्याची सवय लावली. मोबाईल पण तो तसा नाही, TV आधी होता पण TV आता बंद केला, आता TV पण नाही त्याला दाखवत आणि मोबाईल पण त्याचा खूपच कमी केला आहे. हां मग ते अरे आदू आलाय वाटतं. ए आदू दादा आला, मग बघतो आदू दादा आलाय त्याचा.
आधी दादाला बघून
ओ आदू दादा, ये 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 ये, काय बोलतोस? हो हो, हा बघ आला आदू दादाला स्वागत करायला आला. <laughs> चलो अंदर, भागो भागो, चला आला आला. असं आदू दादा आला की त्याच्या अंगात हे बघा एनर्जी, फुल एनर्जी.
एनर्जी येते. ए दादाला हाय कर दादाला.
हा
हाय.
अरे स्वागत नाही करोगे हमारा डान्स करके?
फिनिश झाला.
काय महत्व आहे, काय जेवलास आज? अंडू.
अंडू जेवलो, अंडू.
आमच्याकडे पण आज अंडूच होतं. काय झालं बाबू? क्यू क्राय, क्यू क्राय?
काय काहीतरी झालं वाटतं, काहीतरी पाहिजे. अरे लागलं. मग अरे तू वजन करतोयस ना? चल वजन करूया, बघूया किती झालंय. मी पण तसा बारीकच झालोय. <laughs> ए वर्क फ्रॉम होम आहे ना, त्यामुळे चालणंच होत नाही जरा पण, म्हणून नाही तो असं जरा हेवी हेवी वाटतं असं खूप.
कोण बनवणार आहे?
चालू कर, चालू कर. किती? थांब, पहिला आधी झिरो होऊ दे. हे आमचं वजन काटा आहे, हा डेली आम्ही करतो. ओ रे रे, ओ my God, टोरोलो 43.
43
अरे रे,
43
very good very good very good. चल आता माझं टर्न. हा, मी असं बारीकच आहे.
84 84 84.
हा, लवकरात लवकर जायला लागणार आहे डाएटवर. दिस इज ये ना चॉलबे, ये बिलकुल भी ना चॉलबे.
काय नो,
85 बघा, अंडरवेट येतोय. अस्ती अस्ती अस्ती, हा अस्ती.
हा करा, अंडरवेट करा.
पहिला त्याला हे कर, 0 0 जास्त आहे, 0 स्टँड.
हे थांबा, एकदम एकदम नीट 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 नीट.
हा, नीट उभा राहा.
Good boy good boy. हां चलो अंडरवेट आगे बढ़ो, चलो.
13.
13.7 नॉर्मल त्याचं तेच आहे.
आता मामी तुम्ही,
मामी आपली पतलीच आहे, मामीला वेटची गरज नाही आहे ना, तर आम्हाला लूज केलं पाहिजे.
मामी मामी
डाएटवर जावं लागणार बहुतेक, पण जाऊ देत. सिनूचा बड्डे जवळ आलाय 18 तारखेला.
मग सिनूचा, मग सिद्धी पण.
हा परत सुवर्णाचा बड्डे आहे, सिद्धीचा बड्डे आहे. ह्या जुलै महिन्यामध्ये 3 बड्डे आहेत.
मग परत ऑगस्ट मध्ये ताईचा बर्थडे,
हां ते जाऊ दे, ते लांब आहे. आपण विचार करूया 1 ऑगस्टपासून डाएट, फॅमिली डाएटवर पूर्ण सगळे बारीक होऊ.
तीन कुठे, चार बड्डे ना जुलै मध्ये, चार बड्डे.
त्यांचा सिद्धीच्या मम्मीचा पण बर्थडे
हां मम्मीचा पण बड्डे आहे,
हा
ऑगस्ट मध्ये.
मम्मीचा.
नाही, ऑगस्ट मध्ये.
हां मग ऑगस्टमध्ये ना, 16 ऑगस्ट.
मग
आणि मग 15 ऑगस्ट अॅनिव्हर्सरी पण आहे, एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी.
कोणाची? अरे हा, अरे आपली एंगेजमेंट आहे. नको बाबा, मग असं मी कधीच बारीक होणार नाही, ते तुमचे बड्डेच करत राहणार.
मग नंतर ऑक्टोबर मध्ये,
नाही, सप्टेंबर खाली आहे.
घर हो हो हो, घरात माणसंच एवढे आहेत की बड्डे दर महिन्यात 2 बड्डे, कसं बारीक होणार तुम्हीच सांगा.
नंतर ऑक्टोबर.
2-2 केक आणतात, एक तर डाएटवाला पण केक भेटत नाही बाहेर. की डाएटवाला केक खाल्ला असता शुगर फ्री, हे भेटतो काय रे शुगर फ्री? काय माहिती नाही आता,
आमच्याकडे आहे शुगर फ्री,
नाही,
विचार इन्क्वायरी केली पाहिजे.
हमारे पास है शुगर फ्री.
<laughs> अरे मित्रा, मी गोळी नाही बोलत आहे, केक बोलतोय, केक मिळेल का?
केक केक आजू तुमच्या
अच्छा
पण काय केक सगळेजण बड्डेला केक तर ठेवतात, केक काय एवढा आम्ही म्हणजे खूप खातो असं नाही, पण त्याबरोबर जे जेवण किंवा असं डिशेस ठेवतात ना त्या भारी असतात.
ह्याने शुगर फ्री पण
युजली बिर्याणी पार्टी असते, बिर्याणी, नाहीतर आम्ही एकतर बाहेर जातो कुठेतरी, नाहीतर मग पिझ्झा, घरी जर थांबायचं असेल तर मग पिझ्झा पार्टी, किंवा घरात मिसळ बनवतो, किंवा घरात पाणीपुरीची पार्टी.
पार्टी असते ना आपल्या, आणि सर्वजण असलं तर मजा येते.
म्हणजे ही ह्या बड्डेच्या पार्टीज आहेत ना. हा बिर्याणी खाऊन खाऊन कंटाळा आला, एवढी बिर्याणी झाल्या. ऑलमोस्ट सगळे 4 ते 5 बिर्याणीवाले ट्राय केले ना आपण प्रत्येक वेळी, 4-5 बड्डे त्याच्यातच गेले असं.
चिकन, पनीर कबाब.
हां, चिकन पनीर सगळं. दोघं जण फक्त व्हेज आहेत आपल्याकडे.
हा.
शीतल आहे आणि ताई याची मम्मी कधीतरी असेल, बाकी सगळे नॉनव्हेज आहेत. पण डेज वाईज जर नसेल मंगळवार, सोमवार, गुरुवार असेल तर मग आम्ही पण ते चिकन नाही करत, नॉनव्हेज नाही करत.
नको नको.
मग आम्ही पण ते जे व्हेज किंवा असं असेल ना तेच त्याच्यावरतीच चालतं.
घे ना, हा हा घे घे, हा हा.
दे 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 दादाला दे.
माझ्याकडे घे.
मला
दे घे, दादा देतोय.
तो केअरिंग शेअरिंग करतोय ना, घे. आणि मलाच कायू
दे डॅडीला एक दे कुरमुरा दे. हे घे, इथलं घे, हे घे डॅडीला.
डॅडीने कसं बनवलेलं, रावण कसा करायचा, राक्षस राक्षस. हे बघा डॅडीने शिकवलेलं. हे बघा इकडे बघा, हा आमचा छोटू राक्षस. अरे खाल्ले दात कुठे गेले? मम्मा परत एकदा, परत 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 परत.
हे परत काय कम परत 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 हे परत परत. ते दाताची गेली. आता स्काय, आता sky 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 come come sky sky come.
हा बघा राक्षस गोड गोड. अरे पडला दात पडला.
बुवा चुलबुले.
हो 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 हो. अरे रे दोन दात, त्याचे दोन दात पुढे, त्याला बिस्किटाचे पुढे. हा
हे घे, हे घे स्काय.
जा खा, नीट खा. ओके.
माऊस बनला स्काय.
माऊस बनलाय.
हा, माऊस बनला.
ते दोन दात बघितलं ह्याला बोलतो माऊस बनलाय, माऊस.
माऊस म्हणजे याचं डोकं बघ.
म्हणजे त्याचं निरीक्षण बघ ना किती आहे ना.
तू पण माऊस, तू पण.
बस कंटाळा आला पब्लिकला छोटा राक्षस बघून.
स्काय तू पण.
अरे खाल्ले दात. अरे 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 नको नको नको, आता
माऊस बघ माऊस.
बस झालं.
खाऊ दे.
हे घे स्काय.
जा.
त्याला कुरमुरे एवढे आवडतात ना, तो एनी टाइम खाऊ शकतो.
हा हे कुरमुरे प्लेन वाले आहेत ना, हे 5 रुपयाला येतात. हे तर तो चालूच असतं, नॉर्मल नाश्ता असं हे ते चालूच असतं.
खूप आवडतात.
इथे मसालावाले पण येतात.
हा,
हा ते मसालावाले येतात ना, असे रेडवाले पण येतात.
मसालावाले.
त्याच्यामध्ये फक्त कांदा, लिंबू आणि असं
मसाला.
टमॅटो
टोमॅटो, कोथिंबीर टाकून हे खूप छान, खूप छान लागतं ते घर. आणि चणे, शेंगदाणे, डाळ ती अशी ते नॉर्मल टाकायचे, मस्त लागतं.
हा
आणि थोड्या वेळाने आता आता आताशी 11:15 झालेत. आता आता इथे आम्ही 4 आहोत. अजून थोड्या वेळाने पवन येईल, सिद्धी येईल, काकी येतील.
सिद्धी
हे सगळे आता एक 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 येत राहतील. शुभम येईल आणि मग इकडे अशीच मग गप्पांची मैफिल, ही ही हु हु, म्हणजे एकदम हसत खेळत जोक चालतात. आणि मग नंतर एकत्र आम्ही सगळे मग असे कचरा टाकायला किंवा असे एकत्र फॅमिलीत जातो आणि एक तलावाकडे राऊंड मारून येतो. दर दिवशीच आहे, दर दिवशी जातो.
पण कधीतरी नाही जात.
हां, ते 11:45
पाऊस वगैरे असल्यावर.
म्हणजे पाऊस असला.
12 पाऊस असेल, कधी माझं ऑफिस असेल तर मग सिंगल सिंगल म्हणजे असे जातात, नाहीतर आम्ही डेली चालायला जातो. हा यायचा आधी याला स्कायूला पण न्यायचो आम्ही, पण कसं ते रात्री पूर्ण ते त्या जागेमध्ये रोडमध्ये कोणीच नसेल, त्यामुळे त्याला आजकाल आम्ही खूप अवॉइड करतो त्या साईडला.
गरमीमध्ये सगळेजण.
हां, जर जास्त माणसं चालायला आली आहेत म्हणजे सगळ्या फॅमिलीज शतपावलं करायलाच येतात जेवल्यावर तिकडे त्या रोडला. पण जर आता कसं आता पाऊस आहे ना, त्यामुळे सहसा कोण येत नाही तिकडे, तर मग आम्ही याला टाळतो तिथे घेऊन जायला.
मी पण आता जास्त जात नाही.
हां, तर ह्याला पण मम्मी पाठवत नाही अद्वैतला. मग आम्ही जे मोठे मोठेच आहोत, मी, सिद्धी, अमीर, शुभम, पवन, असे आम्ही एकत्र जाऊन येतो. आणि ते आलं फ्रेश झालं की मग झोपा, गुड नाईट असं आहे. तर मग आता थोड्या वेळातच येतील सगळे, बघूया आता. यायची तर वेळ झालीच आहे.
आता काय येतील तर.
आणि मग काय नॉर्मल असं इकडचं तिकडचं बोलू, डिस्कस करू येते. जर काही समजा चांगलंच जर झालं तर मी नक्कीच शूट करेन. एकदम चर्चा जर रंगली, गप्पा जर रंगल्या तर नक्कीच मी शूट करेन आणि दाखवेन. तर बघू जमलं तर, नाही तर मग आपण उद्याच डायरेक्ट भेटू. ओके, चला सगळे काळजी घ्या. इथपर्यंत आमचा सगळा vlog जर बघितलाच असेल तुम्ही आणि त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद.
Sky,
असेच सपोर्ट करत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके, बाय बाय करा रे.
bye, good night, see you tomorrow.
Bye
Bye bye कर.
<laughs> अरे बस, घाबरले वेडू.
बाय.
<laughs> बाय करते की घाबरवतोय? हा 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 हा, बाय बाय.
bye bye bye.